Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
खांदेश्वर रेल्वे स्टेशन समोर व मानसरोवर रेल्वे स्टेशन समोर अवैध नो पार्किंगमध्ये टू व्हीलर, फोर व्हीलरची भरमसाठ पार्किंगने नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेक वेळा हा प्रश्न प्रशासनाला पत्रव्यवहार करूनही हा नो पार्किंगमधील गाड्यांवरती कसलाही ठोस कारवाई होत नाही. प्रशासन थातुरमातुर कारवाई करत आहे. या नो पार्किंगमधील लावलेल्या गाड्यांमुळे नागरिकांना येण्या जाण्याचा त्रास होत असून नागरिकांकडून खांदेश्वर रेल्वे स्टेशन व मानसरोवर रेल्वे स्टेशन बाहेर नो पार्किंगमध्ये लावणाऱ्या गाड्यांवरती कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. त्याचबरोबर टोईंग व्हॅन चालू करण्याची मागणी सुद्धा नागरिकांकडून करण्यात येत आहे. खांदेश्वर स्टेशन व मानसरोवर शेजारी अधिकृत पार्किंग असून देखील दोन पैसे वाचवण्यासाठी नोकरदार नागरिक नो पार्किंगमध्येच गाड्या लावून जात असल्याने ट्रॅफिक व रहदारीला नागरिकांना त्रास होत आहे. तरी याकडे ट्रॅफिक पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन ताबडतोब नो पार्किंगमधील गाड्या हटवण्याची मागणी नागरिकांना केली आहे. जर या गाड्या हटवल्या नाही तर पुढे आंदोलन करणार असल्याचे नागरिकांनी सांगितले.
मैं आपको ये बताना चाहूँगा कि इसके लिए हम लोगों ने लेटर बहुत दिनों पहले से दिया हुआ है। यहाँ पे हालात ये है कि जो ऑथराइज पार्किंग है उसमें कोई भी नहीं आता है। प्रशासन को पता नहीं इसमें क्या मज़ा आ रहा है कि हम लोगों ने प्रशासन को लेटर देने के बावजूद भी आज आप देखते हो कि तो जितने फुटपाथ है खांदेश्वर और मानसरोवर स्टेशन के बाहर के, वो सारे पैक हो चुके हैं, क्योंकि उनके बाजू में या तो बाइक लगी हुई है, नहीं तो कार लगी हुई है। तो प्रशासन इतना निष्क्रिय हो रहा है कि उसको लग रहा है कि हमारा कोई भी कुछ नहीं कर सकता, जबकि प्रशासन का ये काम है कि जब जैसे कल हमारे प्रधानमंत्री जी आए तो उन्होंने फटाफट फटाफट सारी चीज़ें क्लियर करा सकते हैं। तो उनके हाथ में ये है कि वो चाहे तो सिस्टम को क्लीन कर सकते हैं और सिस्टम को अपग्रेड कर सकते हैं। आज लोगों को इतनी तकलीफ है कि अगर सपोज करो बच्चों को लेके अगर माँ फुटपाथ के नीचे चलती है, एक बाइक लगने के बाद और तीसरे नंबर पर चलती है तो उसको एक्सीडेंट होता है, एक्सीडेंट होता है, उसको देखने वाला यहाँ पर कोई नहीं है। तो मैं आपके चैनल के थ्रू ये ज़रूर बोलना चाहूँगा कि अगर प्रशासन ने जल्दी से इन सब चीज़ों के लिए एक अच्छा सा कदम नहीं उठाया तो हम लोग इसके लिए मोर्चा भी निकाल सकते हैं और ये इसमें पूरी और पूरी जिम्मेदारी प्रशासन की होगी।
नमस्कार, मी श्री संतोष गणपतपुरे, कामोठे रहिवासी नागरिक आहे. कामोठ्यामध्ये आणि खांदेश्वर स्टेशनला जे वारंवार जी ट्रॅफिक समस्या आहे रेल्वेच्या फाटकच्या बाहेर, तर लोकांनी जी अनधिकृत जी जे हे दिलेली आहे पार्किंगचं झोन, त्या पार्किंगमध्ये लोकांनी, नागरिकांनी पार्किंग करावी आणि तर कुठे पार्किंग करू नये. म्हणजे अपघात होत आहेत ते अपघात घडणार नाहीत. त्यासाठी सर्व नागरिकांनी आवाहन करतो की ज्या पार्किंग जे दिलेलं आहे जागा आहे त्या जागेमध्ये आपण पार्किंग करावे, अनधिकृत कुठे पार्किंग करू नये आणि प्रशासनाची दखल घ्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
माझी विनंती असेल वाहतूक विभागाने, परिवहन विभागाने या ठिकाणी मानस सरोवर आणि खांदेश्वर स्टेशनच्या बाहेर जे अनधिकृत पार्किंग या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जातीने लक्ष घालून लोकांना पार्किंगमध्ये गाड्या लावण्यासाठी शिस्त लावावी. वेळोवेळी त्यांनी अजूनही त्यांच्या पद्धतीने जे काही उपाययोजना असेल ती करून लोकांना या ठिकाणी पार्किंगमध्ये गाड्या लावण्याची एक शिकवण.
आज आम्ही इथे महानगरपालिकेत आपला मानसरोवर स्टेशनच्या इथे जे जे पार्किंग अनधिकृतरित्या लावून जातात लोक, त्यांच्यामुळे रिक्षावाल्यांना किंवा सर्वसामान्य माणसं आहेत जी येणारे जाणारे चालतात त्यांना खूप मोठा त्रास होतो. आता संध्याकाळची जी वेळ झाली, तुम्ही जर बघायला आलात तर संध्याकाळी खूप इथे त्रास होतो. पार्किंगला म्हणजे जाण्या येण्यासाठी लोकांना चालायला जागा नसते, रिक्षावाल्यांना फिरायला जागा नसते. अशा प्रकारे जी गाड्या लावतात त्यांच्यामुळे खूप त्रास होतो. एवढ्या मोठी पार्किंग असताना त्या ही समोर एक समोर दिसते तिथे पण एक पार्किंग आहे, त्या बॅक साईडला पण पार्किंग आहे. भरपूर जागा खाली असताना इकडे जे पैसे वाचवायला जातात ही लोक, दोन पैसे काय असतील ते, त्याच्यामुळे हे दुसऱ्यांना म्हणजे सर्वसाधारण माणसं आहेत त्यांना खूप त्रास होतो. आणि जे आपण वारंवार या गोष्टीचा या प्रशासनाला अर्ज देऊन सुद्धा याच्यावर दंडात्मक काही कारवाई होत नाही. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की टोईंग व्हॅन चालू करावी आणि या लोकांना दंड करावा, असं आमची मागणी आहे सर्वांची.
नमस्कार, मी सामान्य नागरिक म्हणून इथेशी आपल्या मानसरोवर स्टेशनमध्ये भरपूर प्रमाणात जी अनधिकृतपणे जी टू व्हीलरची पार्किंग केली होती, इथे अधिकृत प्रमाणे जर पार्किंग असताना सुद्धा इथे पब्लिक अनधिकृतपणे इथे पार्किंग करून निघून जातात आणि त्याच्यामुळे इथे असणाऱ्या रिक्षावाल्यांना किंवा येणाऱ्या ट्रेनमध्ये येणाऱ्या सामान्य नागरिकांना त्याचा भरपूर त्रास होत असतो. त्यामुळे आमच्या असे सर्वांची एक मागणी आहे की ही जी पार्किंग आहे ती इथून हलवून अधिकृत पार्किंगमध्ये त्यांनी पार्किंग करावी, असं आमचं सर्वांचं मत आहे. आम्ही भरपूर प्रमाणात असा अर्ज केलेला आहे, पण प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. पण ज्या अशा अनधिकृतपणे पार्किंग ज्या केलेल्या जातात त्या प्रशासनाने त्या केलेल्या ज्या बाईक आहेत, अनधिकृत पार्किंग केलेल्या बाईक आहेत त्या उचलून घेऊन जावेत.
देखिए, जो विषय मैं अभी सुना और समझा हूँ, इसमें तकलीफ देने वाले भी नागरिक ही हैं और तकलीफ जिनको हो रही है वो भी नागरिक ही हैं। तो कहीं ना कहीं प्रशासन को जो लोग गाड़ियाँ लगा रहे हैं उनको मोटा कम से कम फाइन मारना चाहिए, ताकि वो जब लीगल पार्किंग है तो इसमें लगाना चाहिए, महीने का पास बनाना चाहिए, जो भी कुछ है सिस्टम में रहना चाहिए, किसी को तकलीफ नहीं देना चाहिए। ऐसा मैं सोचता हूँ प्रशासन को जो है ना इसके ऊपर थोड़ा एक्शन लेना चाहिए, क्योंकि किसी का गिर गया, हाथ पैर टूट गया तो ज़्यादा दिक्कत हो रहा है। इसके ऊपर प्रशासन को पूरा तगड़ा जो एक्शन लेना चाहिए।